शनिवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह झालेल्या ढगपुटी सदृश्य मुसळधार पावसानं शिर्डी शहरासह राहाता तालुक्यातील परिसरात अक्षरशः धुमाकूळ घातला काही मिनिटात झालेल्या जोरदार पावसामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणावर धावपळ उडाली शहरापाठोपाठ ग्रामीण भागात शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय गंभीर बनली आहे राहता तालुक्यातील परिसरात कांदा आणि सोयाबीन पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आधीच हवामानातील अस्थिरतेमुळे शेतकरी अडचणीत आलेला असताना अचानक झालेल्या या पावसामुळे त्यांची चिंता अधिक वाढली आहे शेतातील पिकं पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांच्या डोळ्यांसमोर महिनोन महिन्यांचा मेहनतीचा फडशा पडल्याचं दृश्य पाहायला मिळालं कांदा पिकाची काढणी सुरू असतानाच आलेल्या या पावसामुळे कांद्याचे मोठ्या प्रमाणावर कुजणे सुरू झाले असून त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान अपरिहार्य आहे सोयाबीन पिकांवरही पावसाचा जोरदार परिणाम झाला आहे उभ्या पिकाचा घास पाण्यानं हिरावून घेतल्यानं शेतकरी हवालदिल झाला असून शेतकरी वर्ग सरकारने तातडीनं पंचनामे करून सर्व शेतकऱ्यांना योग्य ती नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करीत आहे पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातून निसटलेला हंगाम पाहता त्वरित मदत न मिळाल्यास ग्रामीण अर्थव्यवस्था आणखीनच ढासळेल असा इशारा देखील स्थानिक शेतकऱ्यांनी दिला आहे या अशी अतिवृष्टी यापूर्वी कधीच झालेली नाही कारण कोविड काळामध्ये पण अतिवृष्टी झाली परंतु ही परिस्थिती नव्हती आजची अतिवृष्टी म्हणजे सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे जिथं पाव शेतामध्ये या ठिकाणी निर्माण झालेला आहे जे शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांची पिकं काढणी आलेले होते सोयाबीन असेल नका असल हे सगळे पिकं आज पूर्ण भुईसपाड झालेले पाण्यात वाहून गेलेले काही शेतकऱ्यांनी अक्षरशः शेतातून सोयाबीन काढलेली मळणी ती वाळत घातलेली सोयाबीन सुद्धा या ठिकाणी पूर्ण वाहून गेलेली ऊसाची पिकं पूर्ण भुईसफड झालेली जे कांद्याची पिकाची लागवड झाली होती त्या लागवडीची कांदे सुद्धा या ठिकाणी पूर्ण पाण्यात बुडवलेले यामुळे शेतकरीची या ठिकाणी खूप आणि खूपच मोठी हानी झालेली आहे सरकारकडून एक अपेक्षा आहे का या शेतकऱ्याला चांगली अशी भरपाई मदत या ठिकाणी अनुदानामार्फत मिळावी अशी मी या राज्य शासनाकडे विनंती करतो की या तेवढी भरपाई येऊन शेतकऱ्याला जे उत्पन्न होतं ते भेटणार नाही परंतु जास्तीत जास्त कसं देता येईल ही शासनाला या ठिकाणी विनंती करतो आणि शेतकऱ्याला लाभ भेटावा त्यामध्ये मका सोयाबीन आणि ऊस या तीनही पिकांचा अतिवृष्टीमुळे इतकं प्रचंड नुकसान झालेलं आहे सोयाबीन तर काढताच येणार नाहीत मकाचा हार्वेस्टिंग आलेला मका लोळलेले ऊस पडलेले आहेत आणि टोटल म्हणजे शंभर टक्के नुकसान आहे हे पिकं शेताच्या बाहेर शक्य अशक्य अतिवृष्टीमुळे काय मागणी शासनाकडे शासनाकडे एकच मागणी आहे का बाबा शासनाने आता सरसागाट पंचनामे करून शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला द्यावा एवढीच विनंती अचानक अतिवृष्टी झाली म्हणजे काल रात्री बसून प्रचंड पाऊस पडत आहे तर अजूनही उघडीचं नाव नाही घेते आत्ताही थोडा थोडा पाऊस चालूच आहे त्यामुळे सगळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यामुळे हे सोनणीसाठी आलेलं पीक त्याचं मोबादला मिळावा अशी शासनाला विनंती करतो या परिसरामध्ये नेमका कशा पद्धतीने पाऊस झाला ओढे नाले तुडुंब भरून वाहत होते का काय नेमकी परिस्थिती म्हणजे रात्रीच्या झालेल्या पावसामुळे अक्षरशः अजूनही ओढे नाले प्रचंड भरून वाहत आहे त्या ओरड्या नाल्यांमध्ये पाणी बसत नाहीये ते पाणी म्हणजे घरांमध्ये शेडमध्ये इकडं व्यतिरिक्त घुसलेलं आहे त्यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे तर त्याची सर्व नोंद घेऊन शासनाने सगळ्यांना मदत करावी अशी विनंती प्रमोद बाळासाहेब लावरे दरम्यान शिर्डी आणि परिसरातील नागरिक अद्यापही पावसामुळे विस्कळीत झालेल्या दैनंदिन जीवनातून सावरू शकलेले नाहीत वादळी वाऱ्यासह आलेल्या या मुसळधार पावसाने पुन्हा एकदा हवामान विभागानं अतिवृष्टीचा इशारा दिल्यानं पुढील काही दिवस पावसाचा अंदाज कायम असल्याने नागरिक आणि शेतकरी यांच्यामध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे येस्न मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे शिर्डी